जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी ललिता गोपाळ. पाहूया काही ठळक वृत्त. येणाऱ्या सणाच्या पार्श्वभूमीवर जामनेर तालुक्यातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी म्हणून जामनेर पोलीस स्टेशनच्या विद्यमाने तालुक्यातील सर्व पोलीस पाटील बांधवांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला पोलीस निरीक्षक नजीर शेख यांनी मार्गदर्शन केले. JBN Maharashtra न्यूजने शेवगा पिंपरी गावातील अवैध दारू विक्री संदर्भात प्रसारित केलेल्या वृत्ताची दखल घेत PI Nazir Shaikh यांनी या गावातील अवैध दारू विक्रेत्यांवर कठोर कारवाई करण्याचे आश्वासन सुद्धा यावेळी दिले. बैठकीला तालुक्यातील सर्व गावातील पोलीस पाटील उपस्थित होते.
तुम्ही जरा खौफ राहिलं पाहिजे. हा? ए बेटा इकडे याचे बाय घेतले परत आता दुसरं असं, आता पोळा आला, आता आपले परीक्षेचे दिवस आहेत 2 महिने, देवी उठोस तर बरोबर आहे. काय दिवस आहे आपले 10 महिने आपण अभ्यास केला, पुडुक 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 पुडुक. हा, आता 2 महिने आपले परीक्षेचे दिवस, पोलीस पाटलांचे पोलिसांचे. म्हणजे पोळा आला, आला पोळा, झाले सर्व सण गोळा. आता सर्व गोळा झालेले सण आहे आपले, ते सण शांततेत चांगल्या वातावरणात पार पडायसाठी आपल्याला सर्वांना आपले कान नाक डोळे उघडे ठेवून सगळीकडे बारकाईने नजर ठेवून काम केलं पाहिजे. पोळ्याच्या संदर्भात ज्याच्या ज्याच्या गावामध्ये काही भानगडी असतील किंवा काही वाद उत्पन्न होणार असेल असं वाटतं तर त्यांनी मला कळवलं पाहिजे ताबडतोब, तर त्या गावावर आपल्याला लक्ष केंद्रित करता येईल. झाल्यानंतर कळवण्यापेक्षा व्हायच्या आधी कळवलं तुम्हाला कळतंय तिथं गावात कोणाचं काय चाललंय, कोणाचं काय चाललंय, कोणाचं काय चाललंय. काही गावामध्ये ग्रामपंचायतीचे इलेक्शन आलेले आहे, बरोबर आहे? हां, जवळ, त्याच्यामुळे आता ते संधी साधणार आपसात कुरघोड्या करण्याची एकमेकावर, तर त्या दृष्टीने सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. गणपती शक्यतो एक गाव एक गणपती करायचा प्रयत्न करा. त्यासाठी काय करावं लागेल एक गाव एक गणपतीसाठी तुम्ही मला सूचना द्या बरं.
त्यासाठी गणपती बसवण्याच्या अगोदर सरपंच, उपसरपंच आणि पोलीस या लोकांची जर आपण मिटिंग करून त्यांच्या संकल्पना मांडतो.
अजून
आणि सर, जे गणपती बसवतात ना, जे मंडळ गणपती बसवतात, ते मंडळ एकत्र आणून त्यांना सांगितलं त्यांनी तेही चालेल गावात.
गावात आम्ही घेतले एक 2-3 ठिकाणी मीटिंग, पण साध्य काही झालं नाही.
नाही होत, नाही साध्य होत. मी बोलली बऱ्याच आपल्या गावात 2-3 मंडळ आहे, त्यांनाही बोलली की एक गाव एक.
साध्य झालं नाही. मी 3-4 गावांना मीटिंग घेतली, कारण प्रत्येक ग्रुप, प्रत्येक मंडळ
ग्रामपंचायतचे लोक असले ना, आता सर्व गोष्टी ग्रामपंचायतीच्या मध्ये येतात. ग्रामपंचायत नाही, ग्रामपंचायतच ना,
हा, नाही बघितलं मी, आणि उलट वाद जास्त होतो.
नाही देता ना मंडळाला लागते ना.
एकच लक्ष ठेवायचे. आता ठीक आहे, जे जे बसवतात, पण प्रत्येक पोलीस पाटलाजवळ गावातले जेवढे गणपती मंडळ बसले त्या मंडळाचं नाव पाहिजे, त्या मंडळांचे सदस्याचे नंबर पाहिजे, त्यांच्या अध्यक्ष उपाध्यक्षाची माहिती तुमच्याकडे अपडेट पाहिजे. कारण मी तुम्हाला विचारणार त्या मंडळ कोणाचं आहे, त्या मंडळाचे सदस्य कोण आहे, त्या मंडळाला कोण कोण होतात, त्या मंडळाचा रात्रीच्या वेळेस संरक्षणाला कोण कोण लोक त्यांनी नेमलेले आहे, ते रोज तुम्ही कळवलं पाहिजे मला की या मंडळावर ह्या लोक आहेत, त्यांची संरक्षणाची जबाबदारी मंडळाची जबाबदारी त्यांच्यावर आहे, तर ती तुम्ही त्यांना कळवली पाहिजे की तुमचे लोक रात्रीचे कोण आहे. पोलीस पाटलांनी रोज एक चक्कर मारला पाहिजे गावामध्ये, मंडळा ठिकाणी त्यांचे लोक आहे का नाही पाहिले पाहिजे, नसतील तर त्या अध्यक्षाला सांगितलं पाहिजे. अध्यक्ष उपाध्यक्ष मंडळाचे सदस्य यांचे सगळे नंबर तुमच्याकडे पाहिजे आणि तुम्ही मला दिले पाहिजे.
विजिटच घेऊ ना आम्ही.
जे परवानगी घेऊन बसले असतील त्यांचे पण, जे परवानगी घेऊन न बसलेले असतील त्यांचे पण, सगळ्यांचे एक व्हिजिट ठेवायची तुम्ही रोज आणि ते करायचं. आणि ही माहिती गणेश स्थापना झाली का दुसऱ्या दिवशी अपडेट मला मिळालं पाहिजे, नाही तर मग विसर्जना दिवशी देणार तुम्ही. दुसऱ्या दिवशी आज गणपती बसले का उद्या संध्याकाळी मी सगळ्यांकडून तुमच्याकडून ही माहिती घेणार. समजलं ना? गावातली दारूबंदीकडे लक्ष ठेवा. दारू जर बंद झाली तर आपलं सगळं काम सुरळीत होईल. आता आपण त्यासाठी रेडी करू. पहिल्या ज्या ज्या गावात जास्त आहेत, आपण शेवग्याला पहिले जाणार आहे. आता शेवग्याला नंतर अजून कुठं कुठं तुम्हाला असं वाटतं कुठल्या कुठल्या गावात आहे?
नाना गारखेड्याला आहे.
शेवगा, गारखेडा, टार्गेट गावात सांग मला. शेवगा,
गारखेडा बुद्रुक.
गारखेडा,
बुद्रुक, खुर्द बुद्रुक.
खुर्द पण बुद्रुक पण.
फोन केले का?
पोलीस पाटलांनी दाखवायचे सर्व. हां, सामरोद, सामरोद.
फोन करायची काय पोझिशन आहे?
ठीक आहे. सरपंच उपसरपंच दारूबंदी समितीला काय करत नाही काही लोक ऐकते नाही.
पोझिशन अशी आहे की त्या दारूबंदी समितीलाही माहीत नसतं की मी दारू समितीचा अध्यक्ष आहे म्हणून. अशी पोझिशन आहे. काय करत नाही ते, बांधकाम कमिटीवाले करत नाही, काही नाही.
अजून सामरोद अजून
नाव.
ज्या 24 गावामध्ये दारूबंदी केलेली पोलिसांनी, आपल्या पोलीस पाटलांनी, त्या सगळ्यांना मी गावात येऊन सत्कार करणार आहे. आता बाकीच्यांनी सुद्धा लक्षात ठेवायचं आहे का आपल्या गावात दारूबंदी व्हायला पाहिजे. तुमचा सत्कार व्हावा असं वाटत नाही का तुम्हाला? ते तुम्ही पण सुद्धा तिथं प्रत्येकाला दारूबंदी समिती आहे, सरपंच उपसरपंच, गाव करीत तिथं राव काय करणार आहे हो? पोलीस बी इथून पाठवतो, 30 किलोमीटर माझी गाडी असती, त्याला बातमी मिळते, कोणीतरी फोन करतं, चालणारे पिणारे पण फोन करतात, गाडीकडे गावात गावात चालली.
गाडी भले दुसऱ्या कामाने चालली तरी दारूचे धंदे बंद होऊन जातात. आम्ही जरी दुसऱ्या तपासाला जरी असलो तरी गावात गेलो तर चला आता आलो इकडे, त्या निमित्ताने गावात दारू बंद, दारू धंदा भेटत नाही.
सर, फतेपूरला कामानिमित्त गेले, पण आमच्या गावात बातमी पहिले गेली गाडी फतेपूरला आली म्हणून.
ते त्याच्याकरता गाव करेल तेव्हा राव काय करेल तुम्ही ठरवायचं, तुम्ही बंद करायचं. नाही ऐकत असेल तर आपण नावाने त्या जर जरी सापडलं नाही तरी आपण केस करून टाकू. दारू सापडलीच पाहिजे त्याचं असं नाही, पण त्याला वॉर्निंग तर द्या.
त्या फोडल्याच्या दिवशी नाव आणले राठोड दादांनी त्यांनी.
देवळात का अजून
पिंपळखेडा. सर, आमच्या इथे काय होऊन तिथे शहापूर.
शहापूर,
गावातलं बंद आहे पण.
शहापूरचे पोलीस पाटील कुठे गेले?
ते भेटले सर, ते जळगावला गेले कोर्टात काही काम.
दवाखान्यात गेले का? अजून सावरला, सावरला गेलेलं आहे. काय तुम्ही एवढं सावरलं गाव, ते देवाचं गाव आहे, देवी तिथं सगळे आपण तिथं
पण आतापर्यंत 5-6 वर्ष आले बंद होती साहेब, आता चालू झाली.
कोणी चालू केली ती? 5-6 वर्षापासून तुम्हीच पोलीस पाटील आहे ना? मग आता काय अचानक बदल झाला?
बदल म्हणजे साहेब ते
सांगा बरं, काय वेगळे लोक पाहिजे जन्माला आले की तिथं?
तेच आहे, तेच आहे.
मग तेच मग आता ते मागच्या वेळेस बंद होतं ना आपण आता आता कधीपासून चालू झालं?
जे मागचे होते ते. तरी एक वर्ष.
बंद करा ना मग. गावची समस्या आहे. तुमचं तर किती इम्प्रेशन आहे त्या गावात. हा, बंद करा ना मग. तुमचं ऐकत नाही का? ऐकता ना, मग बंद करा. तुमचं ऐकता ना, तुमचं ऐकूनच बंद होतील आणि तुमचं ऐकूनच चालू होईल. बंद करा आणि नाही बंद.
जामनेर तालुक्यातील टाकळी खुर्द या गावची पोलीस पाटील आहे. माझं नाव सौ वैशाली समाधान जंजाळ. मी टाकळीलाच राहते आणि आमच्या गावामध्ये जेही काही प्रॉब्लेम्स असतात ते आम्हाला महिन्याच्या दर दुसऱ्या गुरुवारी, दर महिन्याच्या म्हणजे दुसऱ्या गुरुवारी आमची मीटिंग होत असते. त्या मीटिंगमध्ये आम्हाला जर काही समस्या असतील तर शेख साहेब आम्हाला मदत करतात आणि गावामध्ये काही प्रश्न वगैरे असतील तर तेही विचारतात आणि त्या गोष्टीसाठी आम्हाला सर्व मदत करतात. आज आमची पोळ्यासंबंधी मीटिंग झाली. पोळ्याविषयी आम्हाला सर्व त्यांनी माहिती दिली. आम्हाला खूप बरं वाटलं आणि त्या दिवशी काय करायचं ते पण त्यांनी सांगितलं. बंदोबस्त देण्यास पण आम्हाला ते तयार आहेत. तसेच अशा प्रकारे आम्हाला सर्व सुविधा वगैरे ते पुरवतात.
मी बुद्रुक येथील पोलीस पाटील आहे, पूजा जगदीश सूर्यवंशी. महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी दुसऱ्या गुरुवारी आमची मीटिंग असते. तिथे नजीर शेख आम्हाला सर खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करतात. गणपती नवरात्र याच्याबद्दल त्यांनी खूप चांगल्या प्रकारे सूचना दिल्या आहे. प्रत्येक वेळी ते आमचं मार्गदर्शन करतात, समस्यांचं निराकरण करतात.
नमस्कार, मी सुषमा शांताराम मोगरे, सवतखेडा पोलीस पाटील.
आज आमची पोळानिमित्त, गणपती बकरी निमित्त मीटिंग झाली. ही मीटिंग आमची दर महिन्याला दुसऱ्या गुरुवारी होतेच, कायमची मीटिंग आहे. आम्हाला सरांनी जे काही होणारे घटना आहेत त्या कशा बंद कराव्या किंवा त्या कशा होऊ नये, होण्या अगोदरच त्या घटनांना कशी बंदी आणावी, त्या निमित्त मार्गदर्शन केलं आहे ह्या सणानिमित्त. आणि त्याप्रमाणे आम्ही आमच्या गावात जाऊन वागतोही, त्याचे अनुभव सरांना आलेलेच आहेत. आणि सर त्यानिमित्त आम्हाला जसं आम्ही त्यांची सांगतो तसे वागणूक करतो, त्यामुळे आम्हाला ते खूप नवीन प्रकारे प्रोत्साहन देतात. आणि शेख साहेबसुद्धा आमच्यासाठी 24 तास हजर राहतात. कोणतीही घटना असो, त्या घटनेसाठी जर आम्ही कधी फोन लावला त्यांना रात्री अपरात्री, तर ते त्याच्यावरती त्वरित ॲक्शन घेतात की कोणताही कंटाळा करत नाही. त्याच्यामुळे शेख साहेबांचा आम्हाला खूप मोठा पाठिंबा असल्यामुळे आम्ही आमच्या गावातसुद्धा एक आम्हाला त्यांनी फौजदारीचीच पदवी दिल्यामुळे आम्ही मोठ्या हिमतीने कोणतंही कार्य करतो.
प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या गुरुवारी यांची ही मीटिंग भरत असते व आपल्या गावामध्ये निर्माण होणाऱ्या प्रत्येक समस्यांविषयी ते या मीटिंगमध्ये सविस्तर आपले जामनेरचे PI Nazir Shaikh यांच्याशी संवाद साधत असतात. तर आजची ही स्पेशल मीटिंग पुढे येणारे सण व उत्सव हे शांततेत पार पाडावे यासाठी ही झालेली असून आपल्या जामनेरचे PI Nazir Shaikh यांनी या पोलीस पाटलांना असे आश्वासनही दिलेले आहेत की पोळ्याच्या दिवशी सकाळी 10 वाजेपासून पोलीस बंदोबस्त हा प्रत्येक गावी सकाळी 10 वाजता पोहोचणार आहे. त्याचबरोबर या मीटिंगमध्ये त्यांनी या पोलीस पाटलांना मार्गदर्शनही केलेले आहेत. कॅमेरामन विकास इंगळेसह मी Minal Chaudhari, JBN Maharashtra news, Jamner.
पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत राहा JBN Maharashtra news. नमस्कार.